नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गणेश उत्सव अतिशय सोपा आणि सुंदर 10 ओळींचा मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया. गणेश उत्सव हा आपल्या भारत देशातील अत्यंत लोकप्रिय असा एक उत्सव आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. हा उत्सव गणपतीचा जन्मदिन म्हणून सर्वत्र मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी व सार्वजनिक ठिकाणी गणेश मूर्तींची स्थापना केली जाते. गणेश मूर्तीसमोर नेत्रदीपक अशी आरास केली जाते. दररोज सकाळी व संध्याकाळी गणपतीची आरती केली जाते. तसेच दुर्वा, फळे, मोदक आणि नैवेद्य अर्पण केला जातो. हा दिवस साधारणतः 10 ते 11 दिवस अत्यंत धुमधडाक्यात साजरा केला जातो. या काळात सर्वत्र आनंदाचे आणि भक्तिमय वातावरण असते. लोकमान्य टिळक यांनी सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली. दिवसेंदिवस गणेश उत्सवाचे महत्त्व वाढत चालले आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश मूर्तींचे नदी किंवा तलावात विसर्जन केले जाते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत सारेजण बाप्पाचा निरोप घेतात. धन्यवाद.